स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय विज्ञान, पाठ तिसरा, नैसर्गिक संसाधनाचे गुणधर्म. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. तापमान, आकारमान, वस्तुमान, घनता, आर्द्रता, आम्लधर्मी, वजन, उदासीन, आकार हे दिलेले पर्याय. अ. हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता हवेच्या आर्द्रता प्रमाण ठरते. आ. पाण्याला स्वतःचा आकार नाही, परंतु निश्चित घनता व वस्तुमान आहेत. ई. पाणी गोठताना त्याचे आकारमान वाढते. ई. उदासीन मृदेचा पी एच सात आहे. प्रश्न दुसरा, असे का म्हणतात? अ. हवा हे वेगवेगळ्या वायूचे एकजिनसी मिश्रण आहे. उत्तर, हवेत अनेक प्रकारचे वायू व इतर घटक आहेत. हे सर्व मिश्रणाच्या स्वरूपात एकत्र असतात. त्याच्या एकट्याच्या अस्तित्वाची जाणीव होत नाही, म्हणून हवा हे वेगवेगळ्या वायूचे एकजिनसी मिश्रण आहे असे म्हटले जाते. आ. पाण्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. उत्तर, पाण्यात अनेक प्रकारचे पदार्थ विर विरघळतात म्हणून त्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. ई. स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. पाण्यात अनेक पदार्थ विरघळू शकतात. आंघोळ करणे, कपडे व भांडी धुणे अशा कामांकरिता पाण्याचा उपयोग केला जातो. पाण्यासारख्या दुसऱ्या स्वस्त, सहज आणि सोपा स्वच्छतेसाठी उपाय नाही, म्हणून स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. प्रश्न तिसरा, काय होईल ते सांगा. अ. हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढेल. हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले की वातावरणातील आर्द्रता वाढेल, अशी हवा दमट वाटते. आ. जमीन सातत्याने एकच पीक घेतले. उत्तर, जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले तर जमिनीत असणारी पोषक द्रव्ये कमी होतील. पीक घेताना रासायनिक खते जास्त प्रमाणात वापरली असतील तर जमिनीचा पोत बिघडेल. जमीन पेरणीयोग्य राहणार नाही, पीक योग्यरित्या येणार नाही.
प्रश्न चौथा, सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट, ब गट, हवा, पाणी, मृदा, उत्सर्जन क्रिया, प्रकाशाचे विकिरण, आकार्यता. एक, हवा, प्रकाशाचे विकिरण. दोन, पाणी, उत्सर्जन क्रिया. तीन, मृदा, आकार्यता. प्रश्न पाचवा, खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. अ. रेताळ मृदेची जलधारणा क्षमता कमी असते. उत्तर बरोबर. आ. समुद्राचे पाणी विजेचे दुर्वाहक आहे. उत्तर चूक. ई. ज्या पदार्थात द्रव विरघळते त्याला द्रावक म्हणतात. उत्तर बरोबर. हवेमुळे पडणाऱ्या दाबाला वातावरणीय दाब म्हणतात. उत्तर बरोबर. प्रश्न सहावा, खालील चित्राविषयी स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. उत्तर एक. चित्र अ मध्ये जमिनीला पडलेल्या छेदात पाणी दिसत आहे. हे पाणी द्रव स्वरूपात आहे. दोन. चित्र आ यामध्ये याच पाण्याचे बर्फ होत आहे. हवा जास्त थंड झाल्यामुळे पाण्याचे तापमान कमी झाले. तीन. बर्फ बनू लागले म्हणजेच तापमान चार अंश सेल्सिअसपेक्षा कमी होत आहे. चार अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाच्या पाण्याची घनता कमी होते व त्याचे आकारमान वाढते. सहा. पाण्याच्या असंगत वर्तनामुळे हा छेद रुंदावलेला दिसतो. प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. हवेमुळे प्रकाशाचे विकिरण कसे होते? उत्तर, प्रकाश किरणाचे सर्व दिशांना विखुरलेले म्हणजेच प्रकाशाचे विकिरण होय. हवेमध्ये काही वायू तसेच धूर धूर व बाष्प यांच्या अतिसूक्ष्म कणाचे मिश्रण असते. जेव्हा सूर्याचे प्रकाश किरण हवेतील सूक्ष्म कणांवर पडतात तेव्हा हा प्रकाश सर्व दिशांना विखुरतो. अशा रीतीने प्रकाशाचे विकिरण होते. आ. पाण्याचे विविध गुणधर्म स्पष्ट करा. पाण्याचे गुण पुढील गुणधर्म आहेत.
एक. प्रवाहिता. पाण्याला प्रवाहिता असल्यामुळे ते जलवाहतुकीसाठी उपयोगी ठरते. जनित्राच्या साहाय्याने वीज निर्मिती करताना उंचावरून खाली पडणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचा वापर केला जातो. दोन. उत्तम शीतक. तापलेल्या गाड्यांच्या रेडिएटरचे तापमान नियंत्रित करण्यासाठी पाणी वापरले जाते. तीन. वैश्विक द्रावक. पाण्यात अनेक पदार्थ विरघळतात म्हणून त्याला वैश्विक द्रावक असे म्हणतात. द्रावक म्हणून पाण्याचा अनेक ठिकाणी उपयोग होतो. उदाहरणार्थ कारखाने, प्रयोगशाळा, अन्नपदार्थ शिजवताना इत्यादी. चार. शरीराच्या अंतर्गत होणाऱ्या अनेक जैविक प्रक्रिया उदाहरणार्थ पाचन, उत्सर्जन इत्यादी क्रिया पाण्यामुळे शक्य होतात. पाच. स्वच्छक. आपल्या जीवनातील रोजची कामे करण्याच्या मदतीने होतात. आंघोळ करणे, कपडे धुणे, भांडी स्वच्छ करणे इत्यादीसाठी पाण्याचा स्वच्छक म्हणून उपयोग होतो. ई. समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त का असते? उत्तर, समुद्राच्या पाण्यात बरेच क्षार असतात, त्यामुळे त्या पाण्याची घनता जास्त असते. ई. चांगल्या मृदा रचनेचे महत्त्व काय आहे? उत्तर, मृदेच्या रचनेवर जमिनीची सुपीकता अवलंबून असते. चांगली मृदा रचना असेल तर मुळांना पुरेसा ऑक्सिजनचा पुरवठा होतो. अशा मृदेतून पाण्याचा निचरा चांगला होतो, त्यामुळे वनस्पतीच्या मुळाची योग्य वाढ होते. उ. मृदेचे विविध उपयोग कोणते? उत्तर, मृदेचे उपयोग पुढीलप्रमाणे आहेत. एक. वनस्पती संवर्धन. वनस्पतीच्या वाढीस मदत करणे. दोन. जलसंधारण. मृदा पाणी धरून ठेवत असल्यामुळे आपल्याला बारा महिने पाणी मिळू शकते. तीन. आकार्यता. मृदेला हवा तसा आकार देता येण्याच्या गुणधर्माला आकार्यता म्हणतात. या गुणधर्मामुळे मृदेपासून आपण विविध आकाराच्या मातीच्या वस्तू बनवू शकतो. उदाहरणार्थ माठ, रांजण, त्या मूर्ती, विटा या वस्तूपासून भाजून करता येतात.
उ. मृदा परीक्षणाची शेतकऱ्यांच्या दृष्टीने गरज व महत्त्व काय आहे? मृदेचे परीक्षण केल्याने त्याला त्याच्याशी ते जमिनीतील विविध घटकाचे प्रमाण लक्षात येते. शेतकऱ्याला उत्तम पीक काढणे अपेक्षित असते. मृदा परीक्षण केल्यानंतर त्याला मृदेचा रंग तसेच त्यातील सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण समजते. मृदेमध्ये कोणत्या घटकाची कमतरता आहे व ती दूर कशी करावी याचा उपाय कोणते हे मृदा परीक्षणातून समजते. ए. ध्वनीच्या प्रसारणामध्ये हवेचे महत्त्व काय? ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी हवेची माध्यम म्हणून आवश्यकता असते. आपल्याला कानावर पडणाऱ्या सर्व आवाज बहुतांशा हवेमुळेच ऐकू येतात. हवेच्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतात. हवेचे माध्यम नसेल तर आपण ऐकू शकणार नाही. म्हणून हवा हीच ध्वनीच्या प्रसरणासाठी महत्त्वाची आहे. ए. पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीजरमध्ये का ठेवू नये? उत्तर, बर्फ होत असताना पाण्याच्या अंतर्गत वर्तनाप्रमाणे तो प्रसरण पावतो. चार अंश सेल्सिअस तापमानाच्या खाली तापमान गेल्यास पाण्याची घनता कमी होऊ लागते आणि आकारमान वाढू लागते. फ्रीजरमध्ये चार अंश सेल्सिअस खाली तापमान असल्यामुळे पाणी प्रसरण पावून बाटलीतील फुटू शकते. काचेची बाटली असल्याने तुटक्या काचांनी इजा होईल म्हणून पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीच फ्रीजरमध्ये ठेवू नये. Thank you. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.